जय महाराष्ट्र, नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे, घरामध्ये चोरी झाल्यानंतर जानकी ठरवते की आपण फराळ विकायचं व फराळ विकण्यासाठी पहिलं भांडवल कुठून येणार, तर सर्वजण काम करून टोटल बत्तीस हजार जमवतात. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी फराळ बनवायला चालू झालेला असतं व सौमित्रा जानकीला म्हणते, आपण फराळ तर बनवले पण लोक काय म्हणतील, रणदिवे कुटुंब रस्त्यावर येऊन फराळ विकतंय. यावर जानकी उत्तर देते, लोक म्हणतील रणदिवे कुटुंब मेहनती आहे आणि मेहनतीला लाजत नाहीत. आणि तुम्हीच म्हणता ना आई, घराची आणि मनाची दारं जर उघडी असेल तर लक्ष्मी नक्कीच येते. व त्यानंतर रणदिवे कुटुंबातील सुना व मुलं फराळ विकण्यासाठी चालू देखील करतात व त्यातून त्यांचा चांगला व्यवसाय होतो. तेव्हा सारंग जानकीला म्हणतो, कुठल्याही परिस्थितीतून मार्ग कसा काढायचा हे फक्त तुझ्याकडून शिकायला पाहिजे वहिनी. यावर जानकी म्हणते, माझ्याकडून नाही तर आपल्याकडून शिकायला पाहिजे. तर आता जानकीने कुटुंबाला एकत्र घेऊन एकीच्या बळाने परिस्थितीवर मात करत ऐश्वर्या आणि मास्कमॅनची बत्ती गोल केलेली आहे. मालिकेमध्ये नक्कीच आपल्याला नवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहेत. तर बघत राहा आणि अशाच रिव्ह्यूजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.